स्वागत करचे, पुष्पगुच्छ दिवन तेंचे स्वागत करचे. श्री सद्गुरू जनार्दन महाराजान जी वारी सुरवात केल्ली ते वक्तार फक्त एक हातीच्या बोटार मेजी इतके इतकेच लोक वयताले, पण आयज तेचो इतको विस्तार जाला की शंबर दीडशे दोनशे लोकां मेरेन ह्या वारयेक लोक सहभागी जातात. ही सगळी महाराजांचीच कृपा.
उपस्थित मान्यवर सगळ्यांक नमस्कार करता आणि देवाक नमस्कार करता. म्हाका खूब शॉर्ट नोटिसेर कळ्ळें की म्हाका येवंक जाय म्हणून, नाजाल्यार मिस्टरूच येवपाचे आसले म्हाजे, पूण ते कांय कामास्तव तांकां वयचें पडलें म्हणून हांव येयलें. सो वारकरी संप्रदाय म्हाका खूब आपुलकी आसा की आनी म्हाका खूब बरें दिसता की एक मॅडम आसा जी खूब काम म्हाका म्हणजे खूब हितून हिशोबान, पूण ती एवरी इयर एवरी इयर न चुकता ती दोन तीन वर्सां जालीं ती वारी करता.
आणि जितले कोण लोक हांगाच्यान वयता तांकां आमच्या कडल्यान शुभेच्छा आणि आमच्या मांद्रे मतदारसंघा खातीर हांव देवा कडेन बरें मागता. Thank you so much.
सर्व भक्तगण तसेच वारकरी, पंढरपूर वारीमध्ये सहभागी होणाऱ्या सर्व वारकऱ्यांना प्रेमाचा नमस्कार. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांनी सातशे वर्षापूर्वी सुरू केलेली ही जी पायीवारी आहे, कशासाठी तर सामाजिक सलोखा, म्हणजे माणूस म्हणून काहीतरी कार्य करायचं असेल तर सर्वांना एकत्रित येऊन त्यांच्यामध्ये असलेल्या चैतन्याची जाणीव करून देण्यासाठी संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांनी गावागावात फिरून, म्हणजे आळंदीहून पंढरपूरला कशाला आले तर त्या निमित्ताने सर्व समाज एकत्रित येणार आणि त्यांच्यामध्ये असलेल्या अज्ञानाचा अंधकार दूर होणार, यासाठी महाराजांनी त्यावेळी सुरू केलेले प्रयत्न, म्हणजे महाराज ज्ञानेश्वर महाराजच म्हणतात की काय की इवलेसे लोप रोप लावियले द्वारी. आज जर त्याचा विस्तार जर पाहिला वारकरी संप्रदायाचा तर एवढा विस्तार आहे की तो आता कसं मोठा त्याचा वृक्ष झालेला का तर सर्वांना घरोघरी ही ज्ञानाची गंगा ज्या संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांनी पोचवली, त्याच ज्ञानेश्वर महाराजांनी बघा ज्ञानेश्वरीच्या रूपात रूपातून सर्वांना असा एक अलौकिक खजि ज्ञानाचा खजिना दिलेला आहे. संत म्हणून जर त्यांचं कार्य पाहिलं तर अलौकिक आहे, ते देव म्हणून अलौकिक आहे. आणि आता काही काही आजच्या पिढीतील लोकांना संत मान्य नसतात किंवा देव सुद्धा मान्य नसतो, पण सामाजिक एक माणूस किंवा एक कार्यकर्ता म्हणून जर पाहिलं तर क्रांतिकारक विचारांची पेर पेरणी संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांनी केली. आणि बघा त्यांचं सामाजिक कार्य एवढं महान आहे, त्या काळामध्ये ज्या काळामध्ये साक्षरता नव्हती त्या काळामध्ये स्त्रियांकडून अभंग आणि ग्रंथ साहित्याची रचना करून ज्ञानेश्वर महाराजांनी घेतली. आणि एवढंच नव्हे तर सर्व समाज माध्यमातील म्हणजे कोणत्याही जाती पंथ धर्मातील माणसांना नुसतं सेवक बनवलं नाही तर संत पदावर नेऊन पोचवलं. एवढं कार्य महाराजांचं अलौकिक आहे. सर्वांमध्ये ज्ञानेश्वर महाराजांनी हा ज्ञानाचा खजिना पोचवण्याचं काम केलेलं आहे. म्हणजे वारी म्हणजे नुसतं चालणं नव्हे. लोकांना वाटतं की वारी म्हणजे नुसतं काय चालत जाणं, चालत जाणं नाही. की आता बघा आम्ही सर्व माणसं एकत्रित असणार, एकामेकाबरोबर माणसाने माणसाशी कसं वागावं याचा बोध घेणं म्हणजे वारीमध्ये चालत जाणं. नुसतं आम्ही इथून पंढरपूरला जावं, चालतच जावं. महाराजांचं उद्दिष्ट वेगळं होतं. उद्दिष्ट काय होतं की उद्दिष्ट होतं की ज्ञान प्रत्येक माणसाला मिळावं हे उद्दिष्ट होतं. आता तुम्हा तुमचं आमचं भाग्य आहे की आमच्या महाराजांनी छत्तीस वर्षापूर्वी म्हणजे मागच्या काळामध्ये ही वारी सुरू केली होती आणि आज तुम्हा आम्हाला सर्वांना त्याच्यामध्ये सहभागी होता येतं, हे आमचं काय आहे, भाग्य आहे. आणि निरंतर आम्ही वारीमध्ये रामकृष्ण हरी म्हणून चालूच आणि इतर जे जे काय कार्य सर्व सर्व धर्म समभाव म्हणतात, म्हणजे सर्वजण एकत्र मिळून ही वारी यशस्वी व्हावी अशीच महाराजांपाशी प्रार्थना. ओम नमः शिवाय.
असा असा हा.
राव राव तो बांधता देवतेलो वयतलो पालखी वांगडा वयता बायक घेवन वता न्ही. बरं बरं बरं. न्हिदतय रे.
जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी.